नमस्कार मंडळी, चला आज काय विषय आई साहेब? हा?
काय?
काय चाललंय?
स्वयंपाक करते, काय करते?
मेथी. बाबा बाबा बाबा, हे काय आहे?
डि मार्ट मध्ये गेलो होतो आज आम्ही, पप्पा आणि मी. बघ काय काय आणलं.
हा का? पप्पांना चांगलेच लुटायचे चालू आहे तुझं.
खजूर, कम्फर्ट, हे नाही का आपल्याला मॅश करायला, तडका द्यायला, चटणी.
अजून, अजून. अरे बापरे.
हे बघ, लोणचं, पापड.
बाबो. लईच लुटलंय भो, लईच लुटलंय.
अजून? बाबो, काजू, काजूचं कुठलं वाटतं काजू.
हो का?
हा, अजून हे का राजमा.
काय काय? अरे बाप.
हे दलिया.
अरे बापरे.
हे बघ, याचं काय होतं माहिती का? मस्त शिऱ्यासारखं असं. आणि हे काय अमूल, शेजवान.
अमूल. अजून?
घसण्या आणल्या. परत हा बिर्याणी हे आणला. हे मोठे मोठे तुझ्यासाठी बिस्किटचे पुडे आणले.
बाबो. हा, लहान पोरगाचे मी.
मोन्याको हे टोस्ट आणला, पप्पांनी फोडला पण. आणि परत हे माझ्यासाठी गुड्डे मला आवडतो.
बाबो.
परत नाही का बाथरूम पशी मॅट आणलं.
बाबो. बाबो बाबो बाबो. बाबो.
अजून भरपूर आहे, आता तुला काय काय दाखवत बसू?
बस.
हा. हे आपल्या वॉशिंग मशीन साठी लिक्विड आणलं.
काय लई लईच लुटलंय हो, लईच लुटलंय रे देवा.
अजून भरपूर आहे. हार्पिक आणलं.
या मम्मीनं बरं नाही केलं ग बया, आणि माझ्या पप्पांना लुटलं र बया, माझ्या पप्पांना लुटलं र बया. बघा मंडळी, कसे लुटायचे धंदे चालले. चला मग भेटू परत.